नमस्कार मंडळी, कसेच सर्वजण मजेत ना? तर आज आपण पाहणार आहोत मटन बिर्याणीची रेसिपी. खूप साध्या सोप्या पद्धतीने आणि झटपट होणारी अशी ही बिर्याणी आहे. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूयात. सर्वात प्रथम आपण घेतलेले आहेत बासमती तांदूळ. तर तांदळाचं प्रमाण आणि मटणाचं प्रमाण बऱ्याचदा आपण स सेम ठेवतो किंवा मग तांदूळ थोडे कमी आणि मटण जास्त असेल तरीसुद्धा चालतं. तर इथे मी घेतलेलं आहे जवळपास पाऊण किलो मटण आहे माझं आणि त्याच्यासाठी मी तीन कप, माझ्याकडे दोनशे पन्नास एम एलचे कप आहे, तर ते तीन कप मी बासमती तांदळाचे घेतलेले आहेत. चला पुढे सांगते मी तुम्हाला काय करायचं आहे ते. बिर्याणी करण्यासाठी आपण शक्यतो बासमती तांदूळच वापरतो, पण तुम्ही दुसरा तांदूळ वापरला त्याऐवजी तरीसुद्धा चालणार आहे. तांदूळ आपण छान स्वच्छ पाण्यात धुवून घ्यायचे आहेत आणि मग त्याच्यानंतर आपण त्यांना जवळपास अर्धा तास पुन्हा पाण्यात टाकून भिजत ठेवणार आहोत. त्याच्यानंतर मग आता इकडे मटण मटण स्वच्छ धुवून घ्यायचं आपल्याला. एक मोठा चमचा आलं लसणाची पेस्ट, एक चमचा मीठ टाकणार आहोत, एक छोटा चमचा आपण हळद टाकणार आहोत. आगरी लाल मसाला आहे तो एक वाटी घेतलेला आहे, एक चमचा आपण धनेपूड घेतला आहे आणि त्याच्यानंतर एक चमचा काश्मीरी लाल मिर्च पावडर घेतलेले आहे आणि एक मोठा चमचा आपण बिर्याणी मसाला घेतलेला आहे. छान मिक्स करायचे आणि त्याच्यामध्ये आता दोन तीन मोठे चमचे दह्याचे टाकायचे आहेत, ते छान मिक्स करून घ्यायचे. पाच सहा हिरव्या मिरच्या ज्या आहेत त्या बारीक करून घ्यायचे आहेत. मूठभर कोथिंबीर घ्यायची, दोन तेजपत्ता, दालचिनीचा एक मोठा तुकडा, तीन लवंग आणि तीन हिरव्या वेलची. त्याच्यानंतर थोडंसं आपण केशर टाकून घेणार आहोत, त्यात ऑप्शनल आहे. आणि छानपैकी एकजीव करून ते बाजूला ठेवून द्या अर्ध्या तासासाठी. आता आपण इथे तीन मोठे कांदे घेतलेले आहेत, पातळ चिरून घ्यायचे, थोडे चिरून त्यांना वेगळं करायचं आहे आणि मग छानपैकी तेल कडकडीत तापलं की त्याच्यामध्ये आपण कांदा छानपैकी फ्राय करून घ्यायचा आहे ब्राऊन कलर येईपर्यंत. म्हणजे फास्ट गॅसवर तुम्ही तो कांदा परतत राहिलात की तो आपोआप कडकसुद्धा होत जातो, कुरकुरीत म्हणजे आपल्याला हवा तसा, जो बिर्याणीसाठी आपल्याला कंपल्सरी लागतो. तर मी तो काढून घेतलेला आहे. थोडं थंड झालं ना की मग जे मटणाचं आपण मिश्रण ठेवलेलं होतं एका बाजूला मॅरिनेट करायला, त्याच्यामध्ये आपल्याला कांदा जो आहे तो अर्धा आपण इथे वापरणार आहोत, चुरून टाकायचा, थोडासा त्याला स्मॅश करायचा आणि मग त्याच्यानंतर पुन्हा मटण एकजीव करायचं. आणि आता आपण मटण तसंच बाजूला ठेवून देणार आहोत थोड्या वेळासाठी. पहिल्यांदा आता आपल्याला भात शिजवून घ्यायचे. बघा पाणी छान गरम झालं की त्याच्यामध्ये दोन तेजपत्ता, एक चक्रीफूल, तीन लवंग, थोडासा दालचिनीचा तुकडा आणि काळ काळ्या कलरची वेलची, त्याच्यानंतर हिरव्या ज्या वेलच्या येतात त्या चार टाकलेल्या आहेत मी.
थोड्याशा फोडायच्या आणि मग त्या त्याच्यात पाण्यामध्ये टाकायच्यात. आणि हे शहाजिरं आहे, साधारण एक चमचा घ्यायचा आहे आणि पाण्याला छान उकळी आली की त्याच्यामध्ये आपण साधारण दीड ते दोन चमचे आपल्याला मीठ घालून घ्यायचे पाण्यामध्ये आणि मग त्याच्यामध्ये आपण जो तांदूळ धुवून ठेवलेला होता तो व्यवस्थित घालून घ्यायचा आहे. आणि तांदळाला छानपैकी उकळी आली की एक पळी मारून घेणार आहोत, म्हणजे चेक करायचं आपल्याला पुन्हा पाणी टाकायची आवश्यकता लागणार आहे की नाही ते, आणि नसेल तर मग आपण त्याच्यावर झाकण ठेवून देणार आहोत. पण त्यापूर्वी आपल्याला त्याच्यामध्ये साधारण तीन चमचे जे आहे ते तुपाचे टाकून घ्यायचे आणि मग पुन्हा एकदा थोडी पळी मारून घ्या आणि मग आता त्याच्यावर आपण झाकण ठेवूयात. अगदी दोन तीन मिनटासाठी झाकण ठेवायचं आहे, आपला भात लगेच शिजणार आहे, त्याला फारसा वेळ लागत नाही. तर इथे पहा मी चेक करून दाखवते, भात शिजलेला आहे. आपण एका परातीमध्ये तो उपसून घेणार आहोत, जेणेकरून आपले तांदूळ जे आहेत ते सुटसुटीत व्हावेत यासाठी. आता एका वाटीमध्ये थोडंसं कोमट पाणी घ्यायचं आणि त्याच्यामध्ये आपण थोडंसं केशर जे आहे ते भिजत घालणार आहोत. आणि इकडे कुकर ठेवायचं आपल्याला एक, त्याच्यामध्ये एक मोठी पळी आपण तेलाची घेणार आहोत आणि अर्धा पळी आपल्याला तूप वापरायचं आहे. ते गरम झालं की त्याच्यामध्ये आपण मटण टाकून घेणार आहोत आणि वरून एक ग्लास पाणी टाकायचं आहे. साधारण आपल्याला मटण शिजायला काहींना तीन शिट्ट्या चार शिट्ट्या लागू शकतात. मटण आपल्याला इथे पूर्णपणे शिजूनच घ्यायचं आहे, त्यामुळे जितक्या शिट्ट्या तुम्हाला द्याव्या लागतील तितक्या द्या. आणि कुकर थंड झालं की मग आता आपण खोलून पाहणार आहोत. बघा किती छान रंग आलेला आहे. चेक करते मटण शिजलं आहे की नाही. मला इथे साधारण तीन शिट्ट्या द्याव्या लागलेल्या आहेत, पण पहा थोडा रस्सा जास्त राहिलेला आहे, त्या कारणाने मी तो थोडा आटवून घेतलेला आहे. आता इकडे मी एक मोठी लंगडी घेतलेली आहे, त्याच्यामध्ये संपूर्ण मटण जे आहे ते टाकून घेतलेलं आहे. आणि मगाशी जो आपण भात ठेवलेला होता साईडला तो मी आता वर मटणावर सर्व घालून घेत आहे. आणि तो घातल्यानंतर आपण जे केशरचं पाणी केलेलं होतं ते पाणी आता भातावर मी टाकून घेत आहे. आणि त्याच्यानंतर मग पुढे आपल्याला बघा काय काय टाकायचं मी सांगते, पण तोपर्यंत व्हिडिओ आवडत असेल तर पटकन लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. आता वरून आपल्याला थोडा बिर्याणी मसाला घालून घ्यायचा आहे. पुन्हा दोन ते तीन चमचे तुपाचे आपण घालून घेणार आहोत. आणि इथे आपल्याला टाकायचं आहे ते म्हणजे केवडा इसेन्स थोडासा छोट्या झाकणातमध्ये मी टाकलेला आहे. आणि जो कांदा आपण फ्राय करून ठेवलेला होता तो कांदासुद्धा आता इथे वरून मी घालून घेत आहे आणि कोथिंबीरसुद्धा वरून घालून घेत आहे. तुमच्याकडे पुदिन्याची पाने असतील तर तीसुद्धा तुम्ही इथे वापरू शकता. आता आपण दम देऊन घेणार आहोत बिर्याणीला. तर वर मी झाकण ठेवलेलं आहे आणि त्याच्यावर मी पाण्याचं भांडं भरून ठेवलेलं आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही वरून सिल्वर फॉईल पेपरने सुद्धा कवर करून त्याला दम देऊ शकता. तर अशा प्रकारे माझी मटन बिर्याणी जी आहे ती रेडी झालेली आहे. हां, आता इथे आपण थोडेसे शोसाठी काजू मी इथे फ्राय केलेले आहेत तुपामध्ये आणि ते सुद्धा बिर्याणीमध्ये घालून घेतलेले आहेत.
आणि थांबूयात आता आपण इथेच. पुन्हा भेटूयात अशाच नवनवीन रेसिपींसह आणि व्हिडिओंसह. तोपर्यंत बाय बाय आणि माझी रेसिपी संपूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.
Just grinning. Try to work you out is killing.